आज आपण गावाकडील पद्धतीने आंबट अशी कढी तसेच तव्यावर तांब्याने घसरलेला मिरचीचा ठेचा आणि त्यासोबत बाजरीची भाकर बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी या व्हिडिओमध्ये कढी फुटू नये तसेच भाकरीला तडा जाऊ नये या ब-, याविषयी मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे आता आपण कढी बनवण्यासाठी दही घेतलेले आहे. मी येथे दोन वाटी दही घेतलेले आहे. तसेच येथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अ, कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तर कढीपत्त्याची पाने आपल्याला थोडी जास्तच टाकायची आहेत, म्हणजेच कढीपत्त्याशिवाय तर आपल्या कढीला चवच नाही, म्हणून कढीपत्ता थोडा जास्त घालायचा आहे. अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि येथे दोन मोठे चम-, अ, चम्मच मी येथे बेसन पीठ घेतलेले आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी येथे ही सर्व दही एकसारखी अशी ही मिक्स करून घेत आहे. आता आपण ही विस्करने पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. यात आपण हे जे अर्धी वाटी डाळीचे पीठ घेतलेले आहे ते आपण यात टाकून देणार आहोत आणि हे पूर्णपणे मिक्स करणार आहोत. तर मी येथे ही रई घेतलेली आहे. तुमच्याकडे जर रई नसेल तर तुम्ही हे डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करू शकता. तर या रईने आपण ही सर्व दही ही अशी करून घेणार आहोत. यात अजून आपण पाणी ॲड करणार आहोत. तर येथे आमच्याकडे नेमकी स्लाइड गेलेली आहे म्हणून व्हिडिओ थोडासा क्लिअर दिसणार नाही तुम्हाला. आता इथे आपण गॅसवर पातेले ठेवले, त्यात मी तीन दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकतात. आपले तेल गरम झालेले आहे. आता त्यात आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली आहे आपण. तर हिरवी मिरची मी येथे दोनच कापलेल्या आहेत, कारण गुरुला थोडे, अ, तब्येत बरी नसल्यामुळे त्याला थोडीशी तिखट कढी हवी होती म्हणून. तसेच मी येथे कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण ही जी हळद घेतलेली आहे ती आपण टाकून घेतलेली आहे आणि नंतर आपण हे जे ताक करून घेतलेले आहे ते यात टाकून घेतलेले आहे.
तर आता हे ताक आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर कढी फुटू नये यासाठी मी तुम्हाला इथे टिप सांगत आहे. तर ही आपण जेव्हा ताक टाकल्यानंतर कढी आपल्याला सतत चाळतच राहायची आहे. जोपर्यंत कढीला उकळ फुटत नाही तोपर्यंत आपण ही कढी सारखी एकसारखी अशी एकाच दिशेने अशी चाळत राहायची आहे, म्हणजेच आपली कढी अजिबात फुटत नाही. जर तुम्ही नवशिके असाल, जर तुमची कढी एखाद्या वेळी फुटली असेल तर त्याचे हेच कारण आहे की आपण जेव्हा ताक टाकतो तेव्हा ते न चाळता तसेच ठेवून देतो. तर तसे न करता आपल्याला ही सतत हलवत राहायची आहे, म्हणजेच आपली कढी ही मस्तपैकी न फुटता छानपैकी अशी तयार होते. तर आता ही जी कढी आहे ही आपल्याला थोडी पातळ दिसत आहे, परंतु जेव्हा कढीला उकळ फुटतो त्यानंतर आपली ही कढी आहे ती थोडीशी घट्ट होते. आता इथे आपल्या कढीला छानपैकी असा उकळ आलेला आहे. तर अजून दोन मिनिटे आपण ही गॅसवर अशीच चाळून उकळवून घेणार आहोत. आता इथे मस्तपैकी आपण वरून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर कोथिंबीर ही नेहमी कढीला जेव्हा उकळ आला तेव्हाच टाकायची आहे, कारण जर आपण आधीच कोथिंबीर टाकली तर ती थोडीशी पिवळी पडते, अशी आपल्याला जी हिरवी फ्रेश असते ती तशी दिसत नाही. म्हणूनच आपण जेव्हा कढीला उकळ आला तेव्हाच ही कोथिंबीर आपण यात टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही येथे बघू शकता मस्तपैकी अशी आपली येथे ही कढी तयार झालेली आहे. ती कढी तयार झालेली आहे. आता आपण येथे भाकरी करून घेणार आहोत. भाकरी बनवण्यासाठी मी येथे थोडेसे अर्धी ते एक वाटी इतके पीठ घेतलेले आहे बाजरीचे. तसेच मी यात थोडे थोडे पाणी टाकून हा गोळा तयार करून घेत आहे. तर हे बा बाजरीची भाकर बनवताना आपण हे जे पीठ आहे ते चांगल्या पद्धतीने रगडून घ्यायचे आहे. जेवढे आपण हे पीठ रगडतो तेवढे आपली भाकरी आहे ती पांढरी शुभ्र होते आणि चवीला देखील छान लागते. म्हणून आपल्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे आपण ही रगडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याचा गोल गोळा करून आपण याची भाकरी थापवून घेणार आहोत. तर येथे आता थोडेसे पीठ टाकायचे आहे खाली आणि आपल्याला ही एकाच दिशेने गोल गोल फिरवत ही भाकर थापून घ्यायची आहे. तर भाकर थापताना नेहमी ही अशी गोलच फिरवायची आहे. जर आपण ही गोल फिरवत न केली नाही तर आपली भाकरी ही ताटाला चिटकू शकते. तर अशा पद्धतीने मी ही गोल गोल फिरवत ही पातळ अशी ही भाकरी थापून घेतलेली आहे. तर माझी भाकरी ही थोडी मोठी आहे, परंतु तुम्हाला जर एवढी मोठी भाकर जमत नसेल तर तुम्ही थोडी छोटी देखील करू शकतात. तर येथे मी पूर्णपणे ही भाकर तयार करून घेतलेली आहे आणि एक अर्धी भाकर मी एका हातात घेऊन आणि दुसरी अर्धी एका हातात घेऊन अशी मी तव्यावर टाकलेली आहे. तर आपल्याला भाकर ही उलटी टाकायची आहे, म्हणजेच भाकरीवरचे जे पीठ आहे ते वरती यायला पाहिजे आणि आपले जे वरती पीठ होते त्याला आपण पाणी लावून घेणार आहोत.
तर पाणी का लावतो, तर आपण जर पाणी लावले नाही तर आपल्या भाकरीला तडे जातील आणि भाकरी ही पीठ सारखी पूर्ण पांढरी दिसेल, म्हणून आपण यावर पाणी लावून घेतो आणि नंतर दोन मिनिटांनी आपल्याला ही भाकरी लगेच उलट करून घ्यायची आहे. आणि ही भाकर लगेच उलट नाही केली तर खालची जी बाजू असते भाकरीची तर तिला सुद्धा तडे जाऊ शकता, कारण ती खालची बाजू आहे ती वाळू वरची बाजू आहे ती वा वाळू शकते, म्हणजे जे पाणी लावलेले असते ते वाळून जाते आणि त्या म्हणून आपल्या भाकरीला तडे जातात. तर ही टिपसुद्धा तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आता आपली ही भाकरी एका बाजूने आपण तव्यावर शिजवून घ्यायची आहे. तर ही बाजू एक बाजू शिजत आहे तोपर्यंत मी इथे दुसरी भाकरी ही थापून घेत आहे. तर येथे ही दुसरी भा भाकरीसुद्धा आपल्याला ही अशी गोल गोल फिरवतच थापून घ्यायची आहे. तर ही बा आपली जी भाकरी आहे ती एका बाजूने शिजली गेलेली आहे आणि ही दुसरी भाकरीसुद्धा आपल्याला तव्यावर त्याचप्रमाणे टाकून घ्यायची आहे. तर येथे पाणी लावून मी उलट करून घेतले आणि तवा खाली उतरवून घेतलेला आहे. आता जी आपण पहिली भाकर एका बाजूने शिजवलेली होती ती आपण दोन्ही बाजूने आता शिजवून घेणार आहोत. जिथे जिथे कच्ची असेल तिथे तिथे आपण ही भाकरी अशी उलथणीवर घेऊन आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी येथे सर्व ही भाकरी छानपैकी अशी शिजवून घेत आहे. बघू शकताय तुम्ही आपली भाकरी छानपैकी अशी फुगलेली आहे आणि पांढरी शुभ्र अशी आपली ही भाकरी दिसत आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपल्या भाकरीला येथे मस्तपैकी असा पापडा आलेला आहे आणि मस्तपैकी अशी ही भाकरी दिसत आहे. बघा, आता येथे आपण मिरची बनवण्यासाठी हे बघा मिरच्या घेतलेल्या आहेत. मी येथे कोवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कोवळ्या मिरच्या घेतल्यामुळे आपली मिरची जास्त तिखट लागत नाही. थोड्याशा सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण मिरची करायला घेऊया. इथे मी भाकरीचा जो तवा होता तोच आहे, त्यावर आता मी एक चमचा तेल टाकून घेतलेले आहे. आता त्यात मी या मिरच्या टाकून घेणार आहे. तर मिरची तळताना हे तेल जे आहे ते आपल्या अंगावर उडेल म्हणून आपण यावर थोडे दोन मिनिटे झाकण ठेवून घेणार आहोत. मिरची सोबतच आपल्याला हा लसूण सुद्धा टाकून घ्यायचा आहे यात. आता लसूण सुद्धा आपला तळला गेला आहे. आता जे शेंगदाणे घेतलेले होते ते सुद्धा आपण यात टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही यात शेंगदाणे स्किप करू शकतात, नाही घातले तरी चालणार आहेत, पण यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि मिरची खायला अजून ते जेव्हा ते जाड बारीक शेंगदाणे असतात दाताखाली येतात तेव्हा ती मिरची अजून आप-, आपल्याला खायला टेस्टी लागते, म्हणून यात थोडे मी शेंगदाणे घालते. तर ही सुद्धा माझ्या आईचीच रेसिपी आहे. तर मम्मीच्या हाताची सुद्धा मी रेसिपी तुम्हाला कधी या प्रसंग आला तर दाखवेल नक्कीच. चवीनुसार हे मीठ टाकून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपण जी ही कोथिंबीर घेतलेली होती ती आपण अशीच हाताने तोडून टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपण ते सांचीने घेऊन खाली आपण तवा उतरवून घ्यायचा आहे आणि खाली थोडेसे कापड ठेवायचे आहे, म्हणजे आपला तवा हा इकडे तिकडे सरकणार नाही. आणि आता आपण एक तांब्या घेऊन त्यानेच ही मिरची घसडून घेणार आहोत. तर ही मिरची तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी उलटे मिक्सर फिरवून जाड बारीक अशी करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात सुद्धा कांडू शकतात. पण ही मिरची जर अशी तव्यावर आपण तांब्याने घसडली तर त्याची चव खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ही मिरची नक्कीच करून बघा. तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने ही मिरचीचा ठेचा आहे तो आवडणार आहे. तर अशा प्रकारे मी ही सर्व मिरची ठे तांब्याने ही घसडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी येथे आपली ही मिरचीसुद्धा तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने येथे मस्तपैकी आपण ही कढी तसेच त्यासोबत मस्तपैकी येथे भाकरी आणि येथे मस्त तव्यावर घसडलेला तांब्याने हे बघा हा मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी गावाकडील पद्धतीने कढी भाकरी आणि तव्यावर घसडलेला मिरचीचा ठेचा ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला दिसणार आहे. तर भेटूयात आता नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.